आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अमित शहांच्या निषेधार्थ सोलापुरात बहुजन समाज पार्टीचे धरणे आंदोलन. बहुजन समाज पार्टी सोलापूर जिल्हा युनिटच्या वतीनं अमित शहा यांनी पार्लमेंटमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ बहुजन समाज पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष मायावतीजी यांनी राष्ट्रीय स्तरावर जाहीर केलेल्या आंदोलनाअंतर्गत आज सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनाला बसपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट संजीव सदाफुले, प्रदेश कार्यकारिणी सदस्य अप्पासाहेब लोकरे, जिल्हाध्यक्ष बबलूजी गायकवाड, युवा नेते प्रवीण कांबळे, जिल्हा प्रभारी लोहार साहेब, जिल्हा प्रभारी श्रीकृष्ण प्रक्षाळे, जिल्हा महासचिव दीपक ताकतोडे, शहर युवक अध्यक्ष अमर साळवे, जिल्हा कार्यालयीन सचिव शीलवंत काळे, ॲडव्होकेट सिद्धांत सदाफुले, देवाभाई उगडे, पृथ्वीजीत सरवदे, आनंद गायकवाड, गुरुजी सोलापूर शहर व जिल्हा युनिटचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Jay Ho News चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.
आज बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन मायावतीजी यांनी अमित शहानं जे संसदेमध्ये बाबासाहेबांचा अपमान केला आहे त्याच्या संदर्भात देशभर आंदोलन होत आहे. या देशाच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, नाही तर त्यांना राष्ट्रपतीने खऱ्या अर्थानं बरखास्त केलं पाहिजे. या भारत देशाचं एवढं मोठं दुर्दैव आहे की हा गृहमंत्री आपल्याला मिळालेला ही सगळ्यात कलंकित गृहमंत्री आहे, कारण तो तडीपार असताना या देशाला गृहमंत्री असला मिळणं हे खऱ्या अर्थाने या देशाचं दुर्दैव आहे. तर आम्ही बहुजन समाज पार्टी या देशामध्ये खऱ्या अर्थानं या अमित शहाला घरी घालवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय भीम, जय भारत.
समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन कुमारी मायावतीजी यांनी आज देशव्यापी धरणा प्रदर्शन अमित शहा आणि केंद्र सरकारच्या विरोधामध्ये घेतलेलं आहे. या देशातील तमाम दलित शोषित समाजाचे, करोडो समाजाचे एकच मसीहा आणि एकच भगवान ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि अशा आमच्या भगवानाचा ज्यांनी या ठिकाणी एकेरी भाषेमध्ये संसदेमध्ये बोलत असताना या अमित शहांना उल्लेख केलेला आहे, त्याचा प्रथम या ठिकाणी जाहीर जाहीररित्या निषेध करीत आहे. बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं, बाबासाहेबांनी एकशे चाळीस कोटी जनतेच्या संरक्षणार्थ राज्यघटना दिली आणि या राज्यघटनेच्या अखत्यारीत जो निवडून येतो, जो संसदेमध्ये बोलण्याची त्याला खऱ्या अर्थानं संविधानानं परवानगी दिली, या अमित शहानं दहा दहा विचार करायला पाहिजे की बाबासाहेब एकट्या दुकट्याचे नाहीत, करोडो देशवासियांचे बाबासाहेब आहेत. भविष्यामध्ये अशा प्रकारचे वक्तव्य कोणीही केलं तर त्याला बहुजन समाज पार्टी, बहन कुमारी मायावती आणि बहिणीचा प्रत्येक कार्यकर्ता हा केर केंद्रापासून म्हणजे दिल्लीपासून गल्लीपर्यंत त्यांना विरोध केल्याशिवाय राहणार नाही. आजच्या धरणा प्रदर्शनानिमित्ताने आम्ही या ठिकाणी मागणी करीत आहोत की खऱ्या अर्थानं त्यांनी आमच्या भगवानांचा, बाबासाहेबांचा अवमान केलेला आहे. त्यांनी तात्काळ या ठिकाणी खरं तर राजीनामा दिला पाहिजे आणि ते राजीनामा देत नसतील तर त्यांचा राजीनामा राष्ट्रपतींनी त्यांना बडतर्फ करावं आणि ते जर नाही केलं तर देशामधला बसपाचा कार्यकर्ता या अमित शहाला भविष्यामध्ये फिरू देणार नाही, असे या ठिकाणी मी या सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा या दुर्दैवी घटनेचा मी या ठिकाणी जाहीररित्या निषेध करतो. अमित शहा.
बहुजन समाज पार्टीच्या वतीने, सोलापूर जिल्ह्याच्या वतीने अमित शहाच्या राजीनाम्यासाठी मागणी करत आहोत. वास्तविक पाहता संविधानाला पंच्याहत्तर वर्ष झाले म्हणून डिबेट होतं. संविधानामध्ये काय आहे? संविधानामध्ये काँग्रेसने सत्याहत्तर दुरुस्त्या केल्या, भाजपने बावीस दुरुस्त्या केल्या. या सगळ्या दुरुस्त्या कशासाठी केल्या याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे होती. परंतु ना काँग्रेस चर्चा करते ना भाजप चर्चा करते. काँग्रेस भाजपवर टीका करते, भाजप काँग्रेसवर टीका करते. आणि अमित शहानी जे सांगितलंय, आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, अरे इतना नाम भगवान का लेते तो सात जन्म का स्वर्ग प्राप्त होता. बाबासाहेबामुळं नुसतं आम्हाला नाही रे अमित शहा, या देशातल्या प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, समता, बंधुता मिळून स्वर्ग प्राप्त झालंय. तुला माहित नसल, बहुजन समाज पार्टी त्याचा जाहीर निषेध करते आणि त्याला संसदेमध्ये आणि संसदेच्या बाहेर सुद्धा बहुजन समाज पार्टी फिरू देणार नाही. सोलापूरच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतोय. सोलापूरला अमित शहा जेव्हा येईल त्यावेळेस अमित शहाला जोडो मारो आंदोलन सोलापूरचा आंबेडकरवादी कार्यकर्ता आणि बहुजन समाज पार्टीचा कार्यकर्ता केल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय भारत.